पाहुयात पुढची बातमी. दिशा सालियन मृत्यू प्रकरणातली ही बातमी आहे. या प्रकरणात आता हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. राजकारण यात जोरात सुरू आहे असं कळतंय. तसंच शिळ्या कढीला ऊत आणण्याचा हा प्रयत्न असल्याची सुद्धा प्रतिक्रिया उमटते. विरोधकांनी सत्ताधाऱ्यावर या प्रकरणावरून टीका केलेली आहे. दिशा सालियन सेलिब्रिटी मॅनेजर होती, सुशांत सिंग राजपूतची ती सेलिब्रिटी मॅनेजर होती आणि तिच्या संशयास्पद मृत्यू झाला होता. खरं तर हे प्रकरण दोन वर्षापूर्वीच संपलं होतं, मात्र पुन्हा तिच्या वडिलांनी या प्रकरणाची, तिच्या मृत्यू प्रकरणाची नवीन चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका दाखल केलेली आहे कोर्टात आणि त्यामुळे आता एकच खळबळ माजलेली आहे. तर खरं तर विविध राज्यात ज्या घटना झालेल्या आहेत आणि त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी सत्ताधारीच ही सगळी प्रकरणं मुद्दामहून उकरून काढतायत अशी प्रतिक्रिया विरोधी पक्ष नेत्यांनी दिलेली आहे, विरोधी पक्षातल्या नेत्यांनी दिलेली आहे. आपण पाहतोय दिशा सालियन मृत्यू प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे आणि यावरनं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केलेली आहे. शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रयत्न केला जातोय, हे प्रकरण पुन्हा उकरून काढून याच माध्यमातून हा प्रयत्न केला जातोय अशी प्रतिक्रिया विरोधक देत आहेत.
न्याय मागण्याचा जर त्या ठिकाणी प्रयत्न केला असेल तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्या व्यक्तीला न्याय तिथे मिळाला पाहिजे. पण न्याय मागत असताना त्याच्यामध्ये काय खरं घडलं हे सुद्धा लोकांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे. दिशा सालियनच्या वडिलांनी त्यावेळेस सांगितलं होतं कोणी या बाबतीतलं राजकारण करू नये, पण आता राजकारण सुरू आजपासून झालेलं तुम्हा आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कळेल. कारण का भाजप जेव्हा राजकारण करतं त्याच्या मागे काही ना काहीतरी त्या ठिकाणी हेतू असतो. ते शंभर टक्के खरं आहे की ह्याच्यात किती काय केलं तर आदित्य ठाकरेचं नाव एक तर जुळू शकत नाही आणि याच्याशी आदित्य ठाकरेचं काही घेणं देणं नाही असा आत्मविश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो.
दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा कुटुंबांचा आरोप आहे. आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्याची याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. शिवाय सीबीआय चौकशीची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे.
ही जी याचिका जी दाखल करण्यात आली आहे त्याची मी माहिती बोलवली आहे. त्याची प्रत माझ्याकडे आज काही वेळात पोहोचेल. ती वाचल्यानंतर मी सविस्तर त्याच्यावर बोलेल. पण हे सर्व सर्व प्रकरण मला हे राजकीय षडयंत्राचा भाग दिसतो.
दिरंगाई का झाली, का केल्या गेली? आणि परत प्रश्न तोच येतो की दोन तीन दिवसांपूर्वीपासून चालू असलेला औरंगजेबाचा विषय, त्यावर महाराष्ट्राची चर्चा भरकटली आणि काल रात्रीपासून सुरू झालेला दिशा सालियनचा विषय. महाराष्ट्राच्या समोरचे हे प्रश्न नाहीतच. मी किती दिवसांपासून सांगतोय आणि अक्षरशः डोकं फोडून सांगतोय की महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न, न्याय देण्याचे प्रश्न. आणि याचिकाकर्त्यांनी जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर दोषारोपपत्र जर सिद्ध झालं तर ते आरोपी म्हणून सिद्ध होतील.
दिशा सालियन इश्यू जो वारंवार विरोधकांनी केलेलं क्रिएट हा प्रोग्राम आहे. जनतेचे मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी सरकार हा प्रयत्न प्रत्येक अधिवेशनात करताना आपण पाहतो आहे. महाराष्ट्रामध्ये जो गुजरात पॅटर्न या सरकारने जो आणलेला आहे त्याचंच हे चित्र आहे. लोकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये घुसणं, मूळ मुद्द्याला जनतेच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करणं आणि व्यक्तिशः लोकांची बदनामी करणं हा या सरकारने चालवलेला एक अजेंडा आहे.